तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. आणि नुकतीच जी काही नवी मुंबईमध्ये सिडको सिडकोच्या माध्यमातून माझे पसंतीचे सिडकोचे घर जी काही योजना जाहीर झाली होती त्याचा निकाल लागलेला आहे, सोडत झालेली आहे. परंतु सोडत झाल्यानंतर जे काही वादंग किमतीवरून किंवा कार्पेट एरियावरून झालेलं आहे त्याच्या संदर्भात आपण अपडेट पाहिलेले आहेत. आणि कुठेतरी या वादामध्ये आता पुन्हा एकदा नव्याने ट्विस्ट निर्माण झालेला आहे आणि विजेत्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. नेमकं प्रकरण काय आहे हे आज आपण सविस्तररित्या समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जे काही प्र सध्या प्रकरण घडत आहे सिडकोच्या बाबतीमध्ये, तर वेगवेगळ्या स्तरातून सिडकोवरती टीका होताना दिसते. फक्त पंधरा ते वीस टक्के लोक असे ज्यांच्या ज्यांना मर्जीप्रमाणे घरे मिळाली आहेत, बाकी जे काही पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के लोक आहेत ते सिडकोच्या विरोधामध्ये कुठेतरी नाराज असल्याची बाब उघडकीस झालेली आहे. आणि आपण पाहिलेलं आहे की पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नवी मुंबईचे मनसेचे शहराध्यक्ष श्री गजाननजी काळे यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबईतील वाशी या ठिकाणी जे काही छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे त्या चौकामध्ये कुठेतरी निदर्श निदर्शनं करण्यात आली. शांततामय मार्गाने त्याचा विरोध करण्यात आला किंवा त्याची एक मानवी साखळीच्या माध्यमातून त्यांच्या व्यथा मांडण्याचा कुठेतरी प्रयत्न झालेला आहे. आणि आता कुठेतरी त्याच्या पुढे जाऊन या आंदोलनाला मी तीव्र करणार असल्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. पण आता मात्र या सिडकोच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर याच्यावरून जो काही वाद निर्माण झालेला आहे त्या वादामध्ये आता शासनातील म्हणजे सरकारमधील मंत्र्यांनी सुद्धा उडी घेतलेली आहे. अर्थातच आपल्या राज्याचे सन्माननीय वनमंत्री श्री गणेशजी नाईक यांनी या प्रकरणात आता कुठेतरी लक्ष घातल्याचं दिसून येत आहे. कारण ने नुकतंच त्यांनी एका कार्यक्रमात एक अतिशय महत्त्वाचं भाष्य केलेलं आहे की नेमकं पंच्याहत्तर लाखाचं घर हे स्वस्त कसं, हा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि म्हणून कुठेतरी आता हा वाद खूप मोठ्या प्रमाणात चर्चेत जाणार आहे. राजकीय पटलावरती हा वाद आता कुठेतरी मो पुन्हा नव्याने विचार याच्यावरती विचार विमर्श केला जाऊ शकतो. कारण श्री गणेशजी नाईक हे सध्या तत्कालीन शासनातील एक मंत्री आहेत, जबाबदार पदावरती ते आहेत आणि म्हणून त्यांचं हे जे काही वाक्य आलेलं आहे म्हणजे विजेत्यांच्या दृष्टीने म्हणा किंवा किमतीच्या दृष्टीने म्हणा किंवा क्षेत्रफळाच्या दृष्टीने म्हणा किंवा विजेत्यांना जे काही न्याय मिळण्याची अपेक्षा आहे त्या दृष्टीने हे वाक्य किंवा श्री गणेशजी नाईक यांचं हे स्टेटमेंट अतिशय महत्त्वाचं मानलं जात आहे. याच्या संदर्भात वृत्त हे आजच्या अर्थातच एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पंचवीसच्या लोकसत्ता या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. त्यांनी नेमकं काय सांगितलं आपण पाहूया. पंच्याहत्तर लाखाचे घर स्वस्त कसे?
दरासंदर्भात मुख्यमंत्र्याकडे पाठपुरावा करण्याचे गणेश नाईक यांचे आश्वासन. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेच दिले मित्रांनो की पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून अल्प उत्पन्न गटातील रहिवाशांना परवडणारी घरे मिळावीत यासाठी सुरू करण्यात आलेल्या योजनेतील दरांचे दर घरांचे दर पंच्याहत्तर लाखाच्या घरात कसे असू शकतात असा थेट सवाल राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी उपस्थित केला आहे. हा विषय आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत नेणार आहोत असेही ते म्हणाले. म्हणजे हा कार्यक्रम काय होता तर नवी मुंबईतील पनवेल, उरण यांच्यासह एकत्रितपणे ओळखल्या जाणाऱ्या महामुंबईच्या प्रगतीचा वेध घेऊन भविष्यातील प्रश्नावर चर्चा करण्यासाठी लोकसत्ताने आयोजित केलेल्या ॲडव्हर्टायझेस महामुंबई या परिषदेत नाईक यांनी या संबंधीचे भाष्य केले आहे. त्यानंतर लोकसत्ताशी बोलताना नाईक यांनी या मुद्द्याचे विश्लेषण करताना ही योजना गरिबांसाठी कशी असा थेट सवाल केला. म्हणजे हे जे काही स्टेटमेंट येणं अपेक्षित होतं ते आलेलं आहे, परंतु ते ते राजकीय वार सुद्धा निर्माण होऊ शकतो की ज्या ह्याची जी सुरुवात आहे, याच्या आंदोलनाची सुरुवात ही नवी मुंबईचे मनसेचे शहराध्यक्ष श्री गजाननजी काळे यांनी केलेली आहे. आता येणाऱ्या तीन एप्रिलला सिडकोच्या याच दरासंदर्भात किंवा किमती संदर्भात याच्या विरोधात आम्ही निदर्शनं करण्यासाठी किंवा विरोध करण्यासाठी आम्ही मोर्चा काढणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्या संदर्भात अधिकृत डिटेल हे लवकरच दिले जातील. परंतु आता पुन्हा श्री गणेशजी नाईक यांनी याच्यात उडी घेतल्यामुळं आता हा जो काही वाद आहे तो आता विकोपाला जाऊ शकतो. सिडकोला आता मात्र मजबूर व्हावं लागेल की या घराच्या किमती, उत्पन्न गट आणि जे काही क्षेत्रफळ आहे या संदर्भात ठामपणे एखादा निर्णय घेणं आणि जे कोणी विजेते आहेत त्यांना न्याय देणं ही एक खूप मोठी अपेक्षा या निर्मि निमित्ताने निर्माण झालेली आहे. कारण सत्ताधारी आणि विरोधी पक्ष दोघंही एकत्रितरित्या एखाद्या मुद्द्यावरती येतात, म्हणजे ही सर्वसामान्य दृष्टीने अतिशय महत्त्वाची बाब आहे. फक्त याचं राजकारण होऊ नये, फक्त याचं समाजकारणच होऊ नये, याचा जो काही फायदा आहे तो सर्वसामान्यांना व्हावा, याचा जो काही फायदा आहे तो सर्वसामान्य विजेते आहेत, जे कोणी अर्जदार आहेत, जे कोणी ग्राहक आहेत त्यांना व्हावा, जेणेकरून भविष्यामध्ये सुद्धा त्यांना आपल्या स्वप्नातील परवडणारं घर हे घेता येऊ शकतं. त्याच्यात त्यांनी दोन तीन महत्त्वाची वाक्य बोललीत मित्रांनो, ते वाक्य सुद्धा तुम्हाला सांगणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांनी पहिलं वाक्य बोललं की पंच्याहत्तर लाखाचे घर स्वस्त कसे. दुसरं आहे सिडको आणि सर्वसामान्यांचा संबंध उरला आहे का. गेल्या अनेक व्हिडिओतून मित्रांनो हे सेम स्टेटमेंट, सेम वाक्य आम्ही सांगत आहोत, सर्वसामान्यांचा आणि सिडकोचा काही संबंध उरलेला आहे का. आणि त्याचं एका वाक्यात उत्तर द्यायचं झालं, एका शब्दात उत्तर द्यायचं झालं तर अजिबात नाही, कारण सर्वसामान्यांचा जो काही उत्पन्न गट आहे त्याचा आणि सिडकोच्या किमती याचा कुठेही ताळमेळ बसताना दिसून येत नाही. आणि म्हणून हे जे काही वाक्य त्यांनी वापरलेलं आहे ते विजेत्यांच्या दृष्टीने किंवा ग्राहकांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं मानलं जात आहे. तिथेच त्यांनी एक सवाल केलेला आहे की घरांचे दर ठरवणाऱ्या अधिकाऱ्यांचे डोके तरी ठिकाणावर आहे का, अशी टीका करताना त्यांनी हा विषय आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत ने-, नेणार आहोत असेही ते म्हणाले. म्हणजे आता मात्र मित्रांनो जो काही विषय हा लोकल पातळीवर चर्चेला जात होता किंवा जास्त त्याला एक्सप्लोज एक्सप्लोजर मिळत नव्हतं, म्हणून सिडकोचे अधिकारी ठाम होते, उद्दामपणे ते उ-, उत्तर देत होते की आम्ही या घराची किमती कमी करणार नाही किंवा आम्ही जो काही कार्पेट एरिया दिला आहे तो बरोबरच दिलेला आहे. परंतु आता मात्र त्यांना या बाब-, बाबीकडे अतिशय गांभीर्यानं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण हा विषय आता मुख्यमंत्र्यांच्या कोर्टामध्ये जाणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात हा विषय गेल्यानंतर त्यांच्याकडून काय, म, उत्तर दिलं जातं, त्यांच्याकडून काय निर्णय घेतला जातो किंवा त्यांना खरंच विजेत्यांना न्याय दिला जाईल का नाही, हाच खूप मोठा प्रश्न इथे उपस्थित झालेला आहे. जरी हे सर्व असलं तरी मित्रांनो येणाऱ्या तीन, अ, एप्रिल रोजी नवी मुंबईत याच्या विरोधामध्ये सिडकोमध्ये मोर्चा काढला जाणार आहे, सिडको कार्यालयावरती मोर्चा काढला जाणार आहे आणि त्याच्यामध्ये अधिकाधिक, अ, अर्जदारांनी किंवा विजेत्यांनी सामील व्हावं असं कुठेतरी, अ, आवाहन करण्यात आलेलं आहे. याच्या संदर्भातले जे काही अधिकृत माहिती आहे ते लवकरच, अ, तुमच्यापर्यंत शेअर केले जाईल. तुमचे व्हॉट्सअप ग्रुप असतील किंवा तुमचे जे काही सोर्सेस असतील त्याच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवली जाईल. पण काही जरी असलं मित्रांनो तरी शेवट सरते शेवटी हा खरंच एकच प्रश्न आहे की सिडकोला खरंच गरिबांना घरे द्यायची आहेत का, का फक्त दिखावा करण्यासाठी ही घरे बांधली जात आहेत, का फक्त ऑन पेपर दाखवण्यासाठी ही घरे बांधली जात आहेत, किंवा सर्वसामान्यांचा मजाक करण्यासाठी किंवा सर्वसामान्यांची चेष्टा करण्यासाठी ही घरे बांधली गेली आहेत का, हा खूप मोठा प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहे. पाहूया नेमका या संदर्भात शासनाकडून किंवा सरकारकडून काय निर्णय घेतला जाऊ शकतो. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.